नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण मका, तीळ, काकडी, ढोबळी मिरची आणि सोयाबीन बाजाराची माहिती घेणार आहोत. बाजारात ढोबळी मिरचीची आवक स्थिरावलेली दिसतीये, तर ढोबळ्या मिरचीला उठावही चांगला आहे. त्यामुळे ढोबळ्या मिरचीचे भाव टिकून आहेत. सध्या ढोबळ्या मिरचीला प्रति क्विंटल सरासरी तीन हजार ते चार हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. ढोबळ्या मिरचीची आवक पुढील काळातही कमी राहणार आहे. मे महिन्यानंतर आवक आणखी कमी होण्याची शक्यता आहे, तर बाजारातील मागणी कायम राहू शकते, त्यामुळे दरालाही आधार मिळेल असं व्यापारी सांगतात. सध्या उन्हाचा चटका वाढल्याने काकडीला चांगली मागणी आहे. दुसरीकडे बाजारातील काकडीची आवक चांगली सुरू आहे. मागणी आणि आवक यामुळे राज्यभरात काकडीचा बाजार टिकून आहे. राज्याच्या वेगवेगळ्या भागात काकडीला सध्या एक हजार शंभर ते एक हजार आठशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. काकडीची आवक पुढील काही आठवडे कायम राहील, त्यानंतर आवकेत घट येऊन दरात सुधारणा होऊ शकते असा अंदाज व्यापारी आणि शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. बाजारातील वाढत्या आवकेबरोबर तिळाच्या भावातही नरमाई दिसून आली. तिळाला देशातील बहुतांश बाजारात चांगला उठाव आहे. असं असतानाही आवकेच्या दबावाबरोबर दरावरही दबाव दिसून येतोय. बाजारात सध्या तिळाला प्रति क्विंटल सरासरी आठ हजार ते बारा हजार रुपयांच्या दरम्यान गुणवत्तेप्रमाणे दर मिळतोय. बाजारातील तिळाची आवक पुढील काही आठवड्यांमध्ये कमी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरात सुधारणाही होऊ शकते असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. मक्याचा बाजार मागील दोन आठवड्यांपासून स्थिर दिसतोय. बहुतांश बाजारातील दर पातळी टिकून आहे. बाजारांमध्ये सध्या रब्बीचा मका विक्रीसाठी येतोय, त्यामुळे मक्याच्या दरावर काहीसा दबाव आला. सध्या मक्याला बाजारात सरासरी दोन हजार ते दोन हजार तीनशे रुपयांचा भाव मिळतोय. महत्वाच्या रब्बी मका उत्पादक भागातील आवक चांगली आहे. मक्याची बाजारातील आवक आणखी काही आठवडे टिकून राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे काही आठवडे मक्याच्या भावात काहीसे चढ उतार दिसू शकतात असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात काहीसे चढउतार सुरू आहेत. अमेरिकेत सोयाबीनची पेरणी सुरू झाली, तसंच उत्पादनाचे अंदाजही पुढे येत आहेत. आज दुपारपर्यंत सीबॉटवर सोयाबीनचे वायदे दहा पूर्णांक पासष्ट डॉलर प्रति बुशेल्सवर होते. देशात मात्र सोयाबीनचे भाव दबावातच आहेत. बाजारातील सोयाबीनची आवक कमी झाली, मात्र दुसरीकडे नाफेडची विक्री सुरू आहे, त्याचा परिणाम दरावर दिसून येतोय. बाजारात सोयाबीनला चार हजार ते चार हजार तीनशे रुपयांचा भाव मिळाला. प्रक्रिया प्लांटचे भावही चार हजार चारशे ते चार हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान आहेत. सोयाबीन दर पुढील काही आठवडे या पातळीच्या दरम्यान राहू शकतात असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी दिलाय.